आमदारांनी ना नाव घेऊन टार्गेट करायला पाहिजे, कोण नेता आहे, कोणी ते प्रभाग रचना. मला वाटतं तेच या प्रभाग रचनेसाठी प्रशासनावर दबाव आणून उलटं सुलटं काहीतरी करायला बघवतं. जे प्रभाग रचनेचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणेच नक्कीच ती प्रभाग रचना प्रशासनाने केली असेल. आमदार काहीतरी चुकीचं मार्गदर्शन तिथल्या प्रशासनाला करण्याचा त्यांनी स्वतः प्रयत्न केले. त्यांनी स्वतःनी आत्मपरीक्षण करावं किंवा त्याचे आई वडील इथे जगात नाही, त्याची शपथ घ्यावी की ही खरी निवडणुकीची प्रक्रिया ही स्वच्छ आणि हे झाली पाहिजे, निस्वार्थी झाली पाहिजे आणि ती होऊन देण्याचं काम या आमदारांनी केलं नाही. म्हणून त्यांना अजून प्रभाग रचना 18 तारखेला जाहीर होणार आहे, त्याच्या अगोदर यांना कसं स्वप्नात पडलं का हे प्रभाग कसे कसे काय काय केलेले आहेत, तर नक्कीच त्यांनी स्वतःने आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपण कुठच्याही प्रशासकीय अधिकाऱ्यावर आरोप करताना तुम्ही नक्कीच मला वाटतं स्वतः त्यांनी कोणाला त्या प्रशासनाला वर दबाव आणला असेल आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे ते ऐकले नसेल म्हणून त्यांच्यावर ते खोटे नाटे आरोप करतात. आणि मला वाटतं या वयामध्ये आमदार साहेबांना ते अशोभनीय असं मला वाटतं.